सोलापूर केंद्र सरकारच्या स्वामित्व योजनेअंतर्गत दिनांक अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी संपूर्ण देशातील दोनशे शेहेचाळीस जिल्ह्यातील अठ्ठावन्न लाख लाभार्थी यांना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आभासी पद्धतीनं सनद वाटप कार्यक्रम झाला. यावेळी सोलापूर जिल्ह्यातील एकोणचाळीस गावांमधील चार हजार आठशे एकोणसाठ स्वामित्व सनद वाटप जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, आमदार सचिन कल्याणशेट्टी व मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. स्वामित्व सनद वाटप कार्यक्रम नियोजन भवन येथील सभागृहात संपन्न झालाय. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार सचिन कल्याणशेट्टी होते, तर जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार, जिल्हा भूमिलेख अधीक्षक दादासाहेब घोडके, नगर भूमापन अधिकारी गजानन पोळ व नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर हनुमंत मस्तूद, आज चोवीस तास, माढा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.